सहकाराच्या क्षेत्रात आज महाराष्ट्र खूप पुढे आहे. किंबहुना महाराष्ट्र हा ज्या तीन चार राज्यांपैकी आहे की ज्या ठिकाणी सहकाराने आपले पाय खोलपर्यंत त्या ठिकाणी नेले, मुळं घट्ट केली आणि सहकारातनं मोठ्या प्रमाणात एक ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये परिवर्तन करण्याचं काम देखील आपल्या राज्यामध्ये आपण करू शकलो. आज आपण पाहतो की सहकार क्षेत्राचा विचार करत असताना सहकारी बँका आहेत, पतसंस्था आहेत, अशा प्रकारचं एक इन्स्टिट्यूशनल लेंडिंग मेकॅनिझम आपण तयार केलेलं आहे. दुसरीकडे ज्याला आपण कृषीचं क्षेत्र म्हणतो त्या क्षेत्रामध्ये व्हॅल्युएशन करण्याकरता साखर कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अजून छोटे मोठे उद्योग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात की ज्यातनं शेतमालावर प्रक्रिया करण्याच्या दृष्टीनं सहकाराच्या माध्यमातनं एक व्यवस्था आपण उभी केली आहे आणि या व्यवस्थेने देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बळकट करण्याचं काम केलेलं आहे. एक आपण व्यवस्था उभी केली की ज्याच्यामध्ये पॅक्सच्या माध्यमातनं ग्रामीण अर्थकारण आपण अधिक चांगलं कसं करू शकू याचा प्रयत्न आपण केला आणि त्यातनं एक प्रकारे सामान्य शेतकऱ्यालाही आपल्याला सहकाराशी कसं जोडून घेता येईल या संदर्भातला विचार देखील आपण केला.